गुढीपाडवा निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भव्य मेळाव्यात शिवाजी पार्क उत्साहानं गजबजलं होतं. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भाषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं. मात्र भाषणाआधीच मनसे नेते दिनकर पाटील यांनी आपल्या आक्रमक भाषणानं संपूर्ण सभा गाजल्यानं त्यांच्या या भाषणाने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. मुंबई शिवतीर्थ या ठिकाणी मनसेचा गुढीपाडवा मेळावा असल्यानं नाशिक शहर आणि जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर पदाधिकारी, कार्यकर्ते, मनसे सैनिक हे रविवारी नाशिक राजगड या ठिकाणी कार्यालयातून मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी रवाना झाले. नाशिक जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते सभेच्या ठिकाणी पोहोचताच मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांना व्यासपीठावरनं भाषण करण्याची संधी मिळाल्यानं सरकारवर जोरदार हल्लाबोल करत शेतकऱ्यांचे प्रश्न, कायदा सुव्यवस्था, बेरोजगारी यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी रद्द करणाऱ्या सरकारला जनता माफ करणार नाही असा ठणकावत भाजपच्या कारभारावर टीका करत मनसैनिकांनी आगामी स्थानिक निवडणुकांसाठी तयार राहण्याचं आवाहन केलंय.
मित्रांनो, आज मला ही जी संधी मिळाली आहे, खरं तर मला राजकारणात पंचेचाळीस वर्ष झाले. चौतीस वर्ष काँग्रेसमध्ये काम केलं, अकरा वर्ष भारतीय जनता पार्टीत काम केलं. अकरा वर्ष भारतीय जनता पार्टीने फक्त वापरून घेतलं, क्रिकेट सारखं यूज अँड थ्रो. मात्र हिंदू हृदय सम्राट मान्य राज साहेबांनी मला विधानसभेची उमेदवारी देताना अकरा मिनिटात उमेदवारी दिली. तुम्ही सांगा, महाराष्ट्रात नाही देशात असा नेता आहे का? मी आज शेतकऱ्यांसाठी बोलायला आलोय. सन्मान्य व्यासपीठ, आपण सर्व मनसैनिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो, राज साहेबांना मानाचा मुजरा करतो आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, आपण निवडणुका कशा जिंकल्या आमच्या राजसाहेबांनी सांगितलं. इतना सन्नाटा क्यों है भाई?
अरे तुम्ही खोट्यापणाने निवडून आलात, ईव्हीएम मशीन मॅनेज केलं. राजू पाटलासारखे, अमित साहेबांसारखे, आमच्यासारखे नऊदा निवडून येणारे आमदार तुम्ही फक्त मशीनमुळे निवडून आलात. आता साहेबांनी दोन तीन दिवसापूर्वी सांगितलं, अरे या खोक्याचं काय भ घेऊन बसले, सगळे खोक्यामध्ये बसले. बंधू भगिनींना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जर घडवायचा असेल तर कोणाची गरज आहे सांगा बरं? राज साहेबांची गरज आहे. आपण आता जाताना एकच घेऊन जायचं. आणि मी मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ऐकत असाल, भारत देश शेतीप्रधान देश आहे आणि मात्र सर्वात जास्त जगात जर कुठे आत्महत्या होत असतील तर भारतात होतात. शेतकऱ्यांच्या सांगतो आत्महत्या सर्वात जास्त होतात आणि भारतात सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रात होतात. मुख्यमंत्र्यांचं जेव्हा आपण भाषण ऐकतो जसे काही भांडायला उठले. या महाराष्ट्रामध्ये जातीत जात ठेवली नाही, पक्षात पक्ष ठेवला नाही, माणसात माणूस ठेवला नाही. हे कोण करतो वा सर्व? दंगली, जातीपातीचं राजकारण या महाराष्ट्रात एकच माणूस करतो. आपण सगळे गप्प बसून आहात. अरे आपल्या मागे एवढा मोठा हिंदू हृदय सम्राट राजसाहेब असल्यावर घाबरायचं नाही. माझं एक उदाहरण सांगतो. मला एक नाशिकचा मंत्री दम देत होता. आता त्याला माहिती आहे दिनकर पाटील आता मनसेमध्ये रा-, राजसाहेबांनी मला सरचिटणीस केला आणि मी कामाचा धडाका सुरू केला. मित्रांनो, सातशे गाड्या नाशिक जिल्ह्यातून भरून आणल्या राजसाहेबांच्या वर प्रेम करणाऱ्यांच्या. आणि त्या मंत्र्याने दम दिल्यावर मी राजसाहेबांना भेटलो, राजसाहेबांनी फोन केला. तो मंत्री म्हणतो नाही नाही दिनकर पाटलाशी माझं काही देणं घेणं नाही. पण त्या मंत्र्याला माहिती आहे मी त्याला पुरून उरल. आणि कालच कालच मी बातमी वाचली शेतकऱ्यांची. अरे तुम्ही ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर निवडून आलात त्यांना सांगितलं पीक कर्ज माफ करू, त्यांचंच अन्न खातात, ते पिकवतात त्या शेतात. अरे त्याला तर जागा तुम्ही तिघ जण.
त्यांना सांगता की पीक कर्ज वा माफ करायला पैसेच नाही आमच्याकडे. लाडक्या बहिणींचं मत घेतले, त्यांना एकवीसशे रुपये कबूल केले, त्या मातांना पंधराशे रुपये देतात आता. अरे किती लबाडे हे तिघ जण, किती लबाडे. आता इथून गेल्यावर मला काही लोक म्हणतीलच, अण्णा तुम्ही एवढे का बोलले? अहो अशी संधी पहिल्यांदाच आली ना, आणि साहेबांमुळे आली. मी पाचच फूट माणूस आहे, पण साहेबांमुळे आता मी सात फूट झालोय. आता मी ठरवलं राहिलेलं आयुष्य साहेबांबरोबर घालवायचं आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली घालायचं. अरे पंचेचाळीस वर्ष या लोकांनी काहीच दिलं नाही मला. साहेबांनी उमेदवारी दिली, दोन सभा घेतल्या आणि सभेला साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लो एवढ्या मोठ्या प्रमाणात सभा झाल्या. आणि जी माऊली माझ्या इकडे निवडून आली तिला भरोसाच नाही मी खरंच निवडून आले का नाही. तिला माहिती होतं दिनकर पाटील आपल्याला आवरणार नाही. खरं तर आम्हीच निवडून आलेलो आहे. अरे निवडून आले तर तुमचं कोणी स्वागत सुद्धा करायला तयार नाही, तुम्हाला कोणी एक गुच्छ द्यायला तयार नाही. आम्ही पडलो तरी लोक आमचे स्वागत करत होते. आणि आज दररोज आपण विधानसभेमध्ये अधिवेशन झालं, अधिवेशनात एकच ऐकायला मिळायचं, बलात्कार, खून, दरोडे, दंगली आणि वेगवेगळे माणसं उभे करून लोकांचे प्रश्न, कोणत्या शेतकऱ्याला न्याय दिला नाही, लाडक्या बहिणीला न्याय नाही, कष्टकऱ्याला न्याय नाही, बेरोजगारांना न्याय नाही, कोणालाच न्याय नाही. न्याय फक्त या तिघांना त्यांच्याबरोबर असलेले ते बगल बच्चे मंत्री, काही काम करायचं नाही. आता मी अकरा वर्ष भाजपमध्ये काम केलंय, अहो एवढे लबाड लोक कुठंच पाहिले नाही. आम्हाला सांगायचे जो विरोधक तगडा आहे त्याच्या घरी जा, चहा प्या, त्याला पटवा, त्याला बाटवा आणि लोकांना सांगा आपल्या बरोबर येणार आहे, त्याला काहीच द्यायचं नाही. अरे आम्हालाच काय दिलं नाही तर त्याला काय देणार आहे तुम्ही?
म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं ना राजकारण करायचंय तर भाजपमध्ये कधीच जाऊ नका. लबाडाचा पक्ष येतो. आणि आज अख्ख्या महाराष्ट्राचं वाटोळं केलंय. महाराष्ट्र चाललाय कुठे? म्हणून मी प्रथम सांगितलं, जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, पक्षात पक्ष नाही, दररोज दंगे, जातीपातीचं राजकारण, दंगली घडवायच्या. आता तुम्ही बघितलं, एकीकडे हिंदू म्हणतात, मुस्लिम म्हणतात, आणि मोदी साहेबांनी त्यांना लगेच पाकिट दिले. म्हणजे किती डुप्लिकेटपणा आहे. अहो कुठंतरी एकच बाजू धरा. आमचे राज साहेब बघा कसे एकदम टाकू टुकून राहतात.
यावेळी उपस्थित मनसैनिकांनी जोरदार घोषणा देत सभास्थळी प्रचंड ऊर्जा निर्माण केली. त्यांच्या भाषणानंतर राज ठाकरे मंचावर दाखल झाले. यावेळी राज ठाकरे यांनी मनसे सैनिकांना मार्गदर्शन केलं.
अहो, कर्ज काढून दिवाळी साजरी करायला सांगितले कोणी? जे मूळ प्रश्न आहे, जे रोजगाराचे प्रश्न आहेत, माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या मराठी मुला मुलींना नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते सोडवा. आस्थापना येत आहेत आणि तुम्ही बाहेरच्या लोकांना भरताय कंत्राटी कामगार म्हणून. माझ्या महाराष्ट्रामधल्या मुलांना कळत नाहीये, मुलींना कळत नाहीये, कारण आम्ही गुंतवलेत कशात? आम्ही जातीत गुंतवलेत. मारामाऱ्या करा, डोकी फोडा, व्हॉट्सअपवरती जातीत शिव्या घाला, हे उद्योग आमचे सगळे सुरू आहेत. मूळ प्रश्नाकडे आहे कोणाचं लक्ष? खरं तर मूळ प्रश्नांवरती तुम्ही सरकारला धारेवर धरलं पाहिजे, मंत्र्यांना धारेवर धरलं पाहिजे. निवडणुकीच्या तोंडावरती ज्या ज्या प्रकारची तुम्हाला आश्वासनं दिली त्या गोष्टी तुम्ही विचारल्या पाहिजेत. पण मुळात आपलंच लक्ष जर समजा नसेल तर बाकीच्यांचं फावणारच आहे. तुम्ही सगळे या जातीपातीचे सगळे भेद गाडून तुम्ही एक मराठी म्हणून उभे राहायला पाहिजेत. बाकीच्या राज्यांमध्ये बघा, तामिळनाडू बघा, तामिळनाडूमध्ये हिंदी आणतायत नाही म्हणून त्यांनी सांगितलं, येऊ देणार नाही. केरळामध्ये येऊ देणार नाही. आम्हीच लोटांगणं घालतोय, आम्हाला समजत नाही आम्ही काय करायचंय. मी इतका भांबावलेला मराठी माणूस आजपर्यंत कधी बघितलेला नाहीये. मी इतका राजकारणाचा झालेला चिखल देखील मी आजपर्यंत पाहिलेला नाहीये. कोणत्याच गोष्टींचा आम्हाला गांभीर्य उरलेलं नाहीये.
सगळेजण त्या इंस्टाग्रामवरती चालू आहेत, कारण बार बार डान्स बार बंद झाले, तिकडे जे हे चालायचं ते सगळं मोबाईलवरती आलं. कशात गुंतून पडलेला आहात एकदा जर विचार करा. हे ज्या गोष्टी बोलतायत, ज्या गोष्टी सांगतायत, खरं तर माझं मत आहे, मी आता झाला, निवडणुका संपल्या, शिमगा झालेला आहे, होळी संपलेली आहे. तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी, पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा. महाराष्ट्र आसुसलेला आहे, आता उन्हाळा आहे, आता पाण्याचे प्रश्न सुरू होतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आहेतच आहेत, कर्जांचे आहेत, कोणी कंपन्या येतात, त्या कुठच्या कुठची कंपनी आली ती लुटा लुटून गेले ते, अं? टोरस का काहीतरी, इतके भाबड्यात. आता पैसे दिले की महिन्याभरात दुप्पट होतील, कोण देतं असं करून? का गुंतवता अशा ठिकाणी पैसे तुम्ही? पण या सगळ्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला दोष देणार नाही. ही जी असुरक्षितता जी आलेली आहे ना, आर्थिक असुरक्षितता आलेली आहे, वैचारिक असुरक्षितता आलेली आहे, मंदिरांच्या बाहेर रांगाच्या रांगा लागल्या आहेत, जे बुवा बिवा जे काय आता सध्या नवीन आले सगळेजण, त्यांच्याकडे रांगाच्या रांगा लागल्या आहेत. लोक भक्तीने जात आहेत, भावनेने जात आहेत, अडकून पडतायत. ठीक आहे, पण चांगल्या गोष्टीत तरी पडतायत. आज चौबाजूनी महाराष्ट्राला सर्व बाजूनी विळखा पडतोय, मराठी माणसाला विळखा पडतोय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय. आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आम्हाला सांगता, इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
तुम्ही मराठी म्हणून सगळेजण कडवटपणे उभे राहायला पाहिजेत. या देशामधला हिंदू हा हिंदू तेव्हाच होतो जेव्हा मुसलमान रस्त्यावरती येतात. एरवी फक्त भक्तिभावाने असतात, पण हिंदूंमधला हिंदू जेव्हा जागरूक होतो तो फक्त दंगलीमध्ये हिंदू असतो. दंगल संपली की तो मराठी, पंजाबी, गुजराती, बंगाली सगळा होतो. आणि मग ज्यावेळेला तो मराठी होतो त्यावेळेला मग तो साळी, माळी, मराठा, ब्राह्मण, कुणबी सगळा होतो. आपापल्या जातीबद्दल प्रेम असणं हे स्वाभाविक आहे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल विद्वेष असणं, तिरस्कार असणं ही विकृती आहे. आज सगळे राजकीय पक्ष बाकीचे आज केंद्रातले असतील, पूर्वीपासून चालू आहे, काँग्रेस असल्यापासून सुरू आहे. या सर्व प्रश्नांकडे तुमचं गांभीर्याने लक्ष असलं पाहिजे. मी आज फक्त तुम्हाला एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेच्या जन्माच्या वेळेला माझ्या आजोबांनी एक पुस्तक लिहिलं होतं. बघा, एकोणीसशे सहासष्ट सालची गोष्ट बोलतोय मी तुम्हाला, एकोणीसशे सहासष्ट. माझ्या आजोबांनी एक पुस्तक लिहिलं होतं. मी ते लव-, लवकरच मी ते रिप्रिंट करून तुमच्या पुढे आणणार आहे. मी ते त्या पुस्तकाचं नाव होतं उठ मराठ्या उठ. ते पुस्तक आपण सर्वांनी जरूर वाचलं पाहिजे. त्या पुस्तकातला एक फक्त मायना मी तुम्हाला एक फक्त गोष्ट वाचून दाखवतो, आणि ही गोष्ट मला असं वाटतं सर्वांनी गांभीर्याने घेतली पाहिजे, या गोष्टींवरती विचार केला पाहिजे. पूर्वीची काँग्रेस असो, नाही तर आताची भाजपा असो, नाही तर अजून येणारे दुसरे कुठचाही केंद्रामधला पक्ष असो किंवा राज्यामधला, मराठी माणसांनी या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. हे आजोबांनी सहासष्ट साली लिहिलं आहे. तीच गोष्ट आज तंतोतंत आपल्याला लागू पडते आहे. ती मी गोष्ट फक्त तुमच्यासमोर वाचून दाखवतो. आप भाषा म्हणजे काय बोलायचीच नाही, कमाल भाषा. आज महाराष्ट्राचा मराठा आत्मस्वरूपाला पारखा होऊन ना अरत्री ना परत्री, म्हणजे ना इथे ना तिथे, अशा मोहनीय अवस्थेत आहे. त्याचा उज्ज्वल भूतकाळ त्याने चुकूनही आठवू नये. त्याचा उज्ज्वल भूतकाळ, जे मी मगाशी तुम्हाला सांगत होतो ना, इतिहासातल्या चांगल्या गोष्टी, त्याचा उज्ज्वल भूतकाळ त्याने चुकूनही आठवू नये. या धोरणाने त्याच्या त्या इतिहासाची जडणघडण नव्या राजकारणी रंगढंगाला साजेशी बदलण्याचा उद्योग सध्या चालू आहे. काळाच्या कचक्यालाही न जुमानता ग्रंथ दस्तात आणि पिढ्यानपिढ्यांच्या स्मरणात परंपरेने चिरंजीव झालेल्या ठळक ऐतिहासिक घटनांवर ही निरनिराळे बनावट अर्थ बनवण्यात येत आहे, जिकडे पाहावे तिकडे, जे आता चालू आहे.
त्या इतिहासाचे वेगवेगळे अर्थ तुम्हाला सांगितले जात आहेत, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत जाती जातींमधनं. त्याच्यामध्ये एक त्यांनी एक उतारा दिलाय, गलबला बुद्धी नासते नाना निश्चय सांगती, ऐकावे कोणा कोणाचे बोलत आहे बहुचकी, करंटे मिळाले सर्वही जो तो बुद्धीचं सांगतो. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काहीतरी काहीतरी सांगत असतो, त्यांची बुद्धिमत्ता तेवढी नसते, पण प्रत्येकाला वाटतं मला व्यक्त व्हायचंय आणि प्रत्येक जण बुद्धी पाजळत असतो. त्यांच्याकडनं बुद्धी घेऊ नका, चांगली पुस्तकं वाचा. असा समर्थोक्त देखावा दिसत आहे. बुद्धिभेदाच्या या वावटळीत शिक्षितांपासून अशिक्षित मजुरांपर्यंत सारे गुरफटले गेले आहेत. जागृतीचा उत्थानाचा बोध करील तो जातीयवादी, संकुचित वृत्तीचा, देशद्रोही म्हणून त्याची सर्वत्र निंदा लालस्ती आणि जाहीर सभातून निषेध करण्यात येतो. कारण स्पष्ट आहे, महाराष्ट्राचा मराठा जागा होऊन आपल्या आत्मस्वरूपाचा शोध घेण्या इतका कदरबाज स्वाभिमानी बनू लागला तर सत्ता स्पर्धेच्या शर्यतीच्या रिंगणात आपल्या पक्षीय घोड्यावर स्वार झालेल्यांचे रिकिबीतले पाय लट लटपटल्याशिवाय राहणार नाहीत. हे जे आज सत्तेचे सगळ्या घोड्यांवर चालू आहे ना, घोड्यांवरती बसलेले आहेत, तुम्ही एक व्हा, तुम्ही एक मराठी म्हणून ताकद ह्यांना सर्वांना दाखवा. नाही ह्यांचे पाय लटलटले तर मला सांगा. पण तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये फक्त मतभेद निर्माण करणं, बुद्धिभेद निर्माण करणं आणि त्या बुद्धिभेदातनं ह्यांना फक्त सत्ता राबवायची आहे सगळ्यांना. आज सत्तेवर बसले तेवढंच नाही म्हणत मी, सगळेच. म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आजच्या या गुढीपाडव्याच्या दिवशी, हा गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही हा मराठी नववर्षाचा सण, या मराठी नववर्षाच्या क्षणी तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींनी, माझ्या बंधूंनी, भावांनी, माझ्या बहिणींनी, सगळ्यांनी एकजुटीने मराठीचा नारा द्यावा. आणि ज्या वेळेला ते इतर ज्या वेळेला अंगावर येतील त्यावेळेला आपण हिंदू म्हणून अंगावरती जाऊ, एवढी ताकद आपण आज या ठिकाणी ठेवू. आपण आज या गोष्टींची शपथ घेऊ. आणि पुढच्या सगळ्या येत्या निवडणुका आता लागतील, मला असं वाटतं की ऑक्टोबर नोव्हेंबरला लागतील बहुधा, यांची गॅरंटी नाही, कारण यांचं चाललंय ते बरं चाललंय. एक माणूस धरून बसलेत आयुक्त प्रत्येक ठिकाणचा, त्याच्यामुळे सोपं असतं राजकारण. ज्या वेळेला निवडणुका लागतील तोपर्यंत सगळी बांधणी तुमची पूर्ण झालेली पाहिजे आणि सगळेजण तुम्ही जोरात कामाला लागले पाहिजेत, एवढी फक्त एक इच्छा, आशा, अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आपल्याला सर्वांना शुभेच्छा देऊन आपली सर्वांची मी तूर्त रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुढीपाडवा मेळाव्यामध्ये दिनकर पाटील यांच्या आक्रमक शैलीनं मनसैनिकांमध्ये जोश संचारला असून आगामी निवडणुकांमध्ये मनसे मोठी ताकद उभी करेल असा विश्वास अनेकांनी व्यक्त केला आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.